जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यंदाचा हा सोहळा विशेष लक्षवेधी ठरला, कारण संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाचे औचित्य साधून अमृत महोत्सवी वर्षाची सुरुवात याच कार्यक्रमातून करण्यात आली. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विद्यालयात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा आणि बुके मेकिंग स्पर्धेचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात भाग घेत आपल्या गुरूंविषयीची कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल मनापासून आभार मानले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणेपदी संस्थेचे board of director Sanjay Bhagat, C D C member Deepak Shinde आणि कामगार नेते अनिल खोपडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून जीवनातील गुरूंच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. विद्यालयाच्या प्राचार्यांनी आपल्या भाषणात गुरूंच्या अनमोल योगदानाची महती स्पष्ट केली. त्यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या सेवाभावी कार्याची आठवण करून देत सांगितले की, यावर्षीची गुरुपौर्णिमा केवळ शैक्षणिक नात्यानेच नव्हे, तर सामाजिक आणि प्रेरणादायी नेतृत्वाचेही स्मरण करणारी आहे. रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षाची सुरुवात गुरुपौर्णिमेसारख्या पवित्र दिनी झाल्याने कार्यक्रमाला एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले होते.